ओम नमो श्री जगदंबे नमन तुझ अंबे करुण प्रारंभे, डप्पावर थाप तुंतुण्याचा, टपावर थाप तुंतुण्याचा. शाहिरा हा महाराष्ट्राचा प्राण, शाहिरा हा महाराष्ट्राचा प्राण. राजेंद्र सानप यांचं गुणगान जी जी जी, शिवशाहीराच गातो गुणगान जी जी जी, युवा शाहिराचं गुणगान जी जी जी. आदि नमन साधू संताला आ आदि नमन साधू संताला, तुकारामाला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला एकनाथाला एकनाथाला, राष्ट्रसंत भगवान बाबाला, राष्ट्रसंत वामन बाहुला, राष्ट्रसंत वामन बाहुला, संताच्या महाराष्ट्राला महाराष्ट्राला जिरहा जी जी महाराष्ट्राला जिरहा जी जी महाराष्ट्राला जिरहा जी जी. मुद्रा माझा वीर शिवबाला, शंभूराजाला, आई जिजाऊला आई जिजाऊला आई जिजाऊला, लोकनेते मुंडे साहेबाला, लोकनेते मुंडे साहेबाला, शिवशाहीर देशमुख यांना जी जी जी, शिवशाहीर देशमुख यांना जी जी जी, शिवशाहीर देशमुख यांना जी जी जी. शिवशाहीर बाबासाहेब देशमुख यांच्या कार्याला वंदन करून एका युवा शाहिराचं गुणगान मी आपल्यासमोर सादर करत आहे. आज गातो युवा शाहिराला, आज गातो युवा शाहिराला, पहाडी आवाज महाराष्ट्राला, पहाडी आवाज महाराष्ट्राला, बाबासाहेबाच्या शिष्याला, बाबासाहेबाच्या शिष्याला. आज गातो युवा शाहिराला, आज गातो युवा शाहिराला. पहाडी आवाज आशे सह्याद्रीला, आशे सह्याद्रीला जिरहा जी जी, आशे सह्याद्रीला जिरहा जी जी, आशे सह्याद्रीला जिरहा जी जी. युवा शाहिराचा गुणगान आणि गुणगौरव आपल्या समोर मी सादर करत आहे. हा शाहीर कुठे जन्मला, हा शाहीर कुठे जन्मला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला. तुळजापूर तालुक्याला, धाराशिव या जिल्ह्याला, हागलूर छोट्या गावाला, आनंद झाला आई वडिलांना. मेच्या तीन तारखेला एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साला, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साला, आनंद झाला वामनरावाला, आनंद झाला वामनरावाला, आनंद झाला उमाबाईला, आनंद झाला उमाबाईला. बारशाचा थाट काय केला, बारशाचा थाट काय केला, असा रत्न पोटी जन्मला, असा रत्न पोटी जन्मला. राजेंद्र ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जिरा जी जी, ठेवलं नावाला जिरा जी जी, ठेवलं नावाला जिरा जी जी. या शाहीर मुक्काम पोस्ट तडवाळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या भूमीतला हा युवा शाहीर. परंतु आपल्या आजोळी यांचा जन्म तुळजापूर तालुक्यात हागलूर या गावी झाला आणि आईवडिलांनी आपल्या बाळाचं नाव राजेंद्र ठेवलं. कली कली बाळ वाढला, कली कली बाळ वाढला, तीन वर्षाचा असताना, तीन वर्षाचा असताना वडिलांच्या झालं निधनाला, वडिलांच्या झालं निधनाला, बाळ हा पोरका झाला, बाळ हा पोरका झाला, वडिलांच्या मयाला मुकला, वडिलांच्या मयाला मुकला. धन्यवाद उमाबाईला, धन्यवाद उमाबाईला. संघर्षाच्या जगून जिन्याला, संघर्षाच्या जगून जिन्याला, घडविल आपल्या बाळाला, आपल्या बाळाला जिरा जी जी, आपल्या बाळाला जिरा जी जी, आपल्या बाळाला जिरा जी जी. मोठ्या हिमतीनं उमाबाईनं आपल्या पत्नीच्या निधनानंतर आपल्या बाळाचं संगोपन आणि पालनपोषण केलं. प्राथमिक शिक्षण झाल्यानंतर माध्यमिक शिक्षण आणि आठवीलाच असताना शिवशाहीर बाबासाहेब देशमुखांचे पोवाडे कानावर पडू लागले. आपणही शाहीर व्हावा आणि बाबासाहेबांचा वारसा पुढे चालवावा या बालकांच्या मनात आलं. आठ वर्षाचा असताना सुरुवात शाहिरीला, सुरुवात शाहिरीला. महाराष्ट्रामध्ये ऐका सांगतो शिवचरित्राला. जी जी रे जी जी जे जे रे जी जी. बाबासाहेबाला वंदन करुणी मुजरा युवा शाहिराला, मुजरा युवा शाहिराला, राजेंद्र सानप ठेवा बंधूनो धेनाला, राजेंद्र सानप ठेवा बंधूनो धेनाला. आदर्शे आपल्या मातेला, आदर्शे आपल्या वडिलांना, त्यांचं नाव महाराष्ट्राला, त्यांचं नाव महाराष्ट्राला. गुणीवान पुत्र जन्मला, गुणीवान पुत्र जन्मला, राजेंद्र त्याच्या नावाला, राजेंद्र त्याच्या नावाला. युवा शाहीर महाराष्ट्राला, महाराष्ट्राला जिरहा जी जी, महाराष्ट्राला जिरहा जी जी, महाराष्ट्राला जिरहा जी जी. वडील शिक्षक होते, परंतु त्यांचं अपघाती निधन झालं आणि या परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला. आईनं परिवार सावरला आणि राजेंद्रचं शिक्षण पूर्ण केलं आणि राजेंद्रनं आपल्या आईवडिलांचं नाव शिवशाहिराच्या माध्यमामधून या बालाघाटाच्या पर्वतरांगेमध्ये आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये गावागावात आणि घराघरात एकच नाव, एकच आवाज, युवा शिवशाहीर राजेंद्र वामनराव सानप.
कार्य असे तयाचे मान, कार्य असे तयाचे मान. ऐका ऐका सांगतो शाहीर, ऐका ऐका सांगतो शाहीर, महाराष्ट्राचा शिवशाहीर हया शिवचरित्रकार. ऐका शिवचरित्रकार, शाहीर युवा तो मान, शाहीर युवा तो मान, राजेंद्र जी सानप, राजेंद्र जी सानप. कार्य असे तयाचे मान, तयांचे मान जिरहा जी जी तयांचे मान जिरहा जी जी तयांचे मान जिरहा जी जी. सह्याद्रीमध्ये आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, वाड्या, वस्ती, तांडा आणि शहर या ठिकाणी शिवजयंतीच्या माध्यमातून राष्ट्रपुरुषांचे विचार तळागाळात आपल्या पोवाड्याच्या माध्यमातून नेणारा हा शिवशाहीर, हा युवा शाहीर. हुतात्मा ऐका भूमीला, वडूज नगरीला, वडूज नगरीला, वडूज नगरीला, मुक्कामी शाहीर असण्याला, मुक्कामी शाहीर असण्याला, भूषण याच सह्याद्रीला, भूषण याच सह्याद्रीला, पोस्ट मास्तरच्या नोकरीला, पोस्ट मास्तरच्या नोकरीला, केंद्र सरकाराच्या सेवे लार जी जी जी, केंद्र सरकाराच्या सेवे लार जी जी जी, केंद्र सरकाराच्या सेवे लार जी जी जी. राजेंद्र सानप हे पोस्ट मास्तर आज केंद्र सरकाराच्या सेवेमध्ये सामील आहेत, परंतु आपली लोककला आणि आपली कला जोपासून अखिल भारतीय डाक कर्मचारी पतसंस्थेचे ते संचालक आहेत. राष्ट्रीय शिवशाहीर बाबासाहेब देशमुख यांच्या परंपरेला आठव्या वर्षापासून महाराष्ट्रामध्ये पोवाड्याच्या रूपाने साजरी करणारं वडूजच्या हुतात्म्यांचा पोवाडा, कोरोना लढ्याचा पोवाडा, शाहिरी गान, विविध गीते आणि लेखन पोवाड्याच्या सादरीकरणातून महाराष्ट्राच्या कणाकणात नाव, रायगडावर नाव तयांचं, रायगडावर नाव तयांचं, गर्ज शाहीर, गर्ज शाहीर रायगडावर त्यांचं नाव. रायगडाच्या या पावनभूमीमध्ये या युवा शाहिराचं कार्यक्रम दणाणून टाकलं महाराष्ट्राला, दणाणून टाकलं महाराष्ट्राला, बाबासाहेबांच्या शिष्याला, बाबासाहेबांच्या शिष्याला, जणू हिरा महाराष्ट्राला, युवा शाहीर आम्हाला बला, युवा शाहीर आम्हाला बला. मुद्रा माझा करतो तयांना, मुद्रा माझा करतो तयांना, शिवशाहीराला जिरहा जी जी, शिवशाहीराला जिरहा जी जी, शिवशाहीराला जिरहा जी जी. कलाकाराचा न्याय, आणि कलाकारांना न्याय मिळवून देण्यासाठी लढणारा हा शाहीर वंजारी सेवा संघाच्या पुरस्कारानं त्यांना सन्मानित केलं. सातारा जिल्ह्यामधल्या अनेक संस्थेनी या शाहिराचा सन्मान केला, या शाहिराचा आज गुणगौरव केला. महाराष्ट्राच्या मातीमध्ये या युवा शिवशाहिरांचा सन्मान या महाराष्ट्रानं केला, म्हणून या महाराष्ट्र भूमीला माझा मानाचा मुजरा आणि सतशा प्रणाम आहे. शिवचरित्र्याचं कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये आज त्यांचं होत आहेत आणि होत राहतील असा पहाडी आवाज आणि महाराष्ट्राच्या शिवशाहिराला माझा मानाचा मुजरा. शाहिरान साज चढविला, पूर्ण चढवून शाहिरीचा झाला. धाराशिव जिल्हा कळंब तालुक्याला मुक्कामी भोगजी गावाला चढवून शाहिरी साजाला. शाहीर खराटे गातो पवाड्याला, गातो पवाड्याला जिरा जी जी, गातो पवाड्याला जिरा जी जी, गातो पवाड्याला जिरा जी जी.